नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले dharmik Sangrah व कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांनी तुळशीची पूजा का करावी याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तुळशीचे महत्त्व समजून घेण्यासाठी तुळशीचा नित्य सहवास नको का? म्हणूनच स्त्रियांनी तुळशीची नित्य पूजा करावी असं धर्मशास्त्र सांगते. विशेषतः स्त्रियांनी तुळशीचे पूजन का करावे? तुळशी ही लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणून कार्तिक शुक्ल पक्षात आपण विष्णूबरोबर तिचा विवाह करतो. बायकोला आपण गृहलक्ष्मी म्हणतो. गृहलक्ष्मीने मुख्य लक्ष्मीचे रोज पूजन करणे युक्तच आहे. या पूजेने चंचल असलेली लक्ष्मी आपल्या घरी स्थिर राहावी अशी गृहलक्ष्मी पूजा करून तिची प्रार्थना करते. पृथ्वीभोवती ओझोन वायूचा जाड थर आहे व तो आवश्यक आहे. औद्योगिकीकरणामुळे जे प्रदूषण होत आहे ते ओझोन वायूमुळे अडवले जाते, पण वाढत चाललेल्या प्रदूषणाने हा थर कमी होत आहे व त्याचे मानवावर दुष्परिणाम होतील असे शास्त्रज्ञ नेहमी सांगत असतात. तुळशीमध्ये हा ओझोन नावाचा वायू आहे. तो वायू स्त्रियांना फारच हितावह आहे असे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. पूर्वसुरींनी हे जाणून स्त्रियांनी तुलसी पूजन करण्याचा धर्मात अंतर्भाव केला आहे. स्वाभाविकच तुळशीजवळ जावे लागते, तिचा स्पर्शही होतो, त्यामुळे स्त्रियांना आवश्यक असलेला वायू सहज मिळतो. तुळशीला प्रदक्षिणा घातल्यावर हा ओझोन वायू अधिक मिळतो व लाभही अधिक होतो. तुळशी दारात लावणे ही हिंदूंच्या घराची खूण आहे. धर्मशास्त्राने तुळशी वृंदावन लावावे असे सांगितलेच होते, परंतु विज्ञानाने महत्त्व पटवून दिल्यावर तुळशीच्या रोपाबद्दल अधिक जनजागृती झाली. आयुर्वेदाच्या दृष्टीने तुळस ही उत्तम कफघ्न आहे. सर्दी पडसे या विकारांवर उत्तम औषधी आहे. दमाच्या विकारांवर गुणकारक आहे. असे हे तुळशी महात्म्य समजून घेण्यासाठी तुळशीचा नित्य सहवास नको का? म्हणूनच स्त्रियांनी तुळशीची नित्य पूजा करावी असे धर्मशास्त्र सांगते.